नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी कोणतीही रेसिपी दाखवणार नाही आहे, तर एक छान अशी ट्रिक दाखवणार आहे. बऱ्याचदा चॉपिंगचं हे भांडं जे आहे ते खराब होतं, प्लास्टिकचं असल्यामुळे ते तडे जातात आणि तुटतं आणि मग आपण परत नवीन घेतो. तर असं न करता काय करायचं, इथे मी हा भाताचा टोप घेतलेला आहे, याच्यात मी नेहमी भात लावते. तर यामध्ये मी काय करते, जे कटर आहे त्यातलं, तर ते ब्लेड यामध्ये ठेवते आणि कांदा वगैरे कट करून घ्यायचा. जसं आपण त्या चॉपरमध्ये कसं कट करून घेतो ना, त्याच पद्धतीने यामध्ये करायचं. अगदी बारीक छान असं तयार होतं. तर त्या मापाचा जसा बाऊल असेल ना एखादा तुमच्याकडे, तर तो बाऊल देखील तुम्ही यूज करू शकता आणि मस्त असं चॉपिंग होतं. तर इथे बघा मी छोटे तुकडे करून घातलेत आणि 3-4 वेळेला असंच फिरवून घ्यायचं बघा. तर तुम्हाला जेवढं बारीक किंवा मोठं मोठं हवं आहे त्या अनुषंगाने मस्तपैकी बारीक करून घ्यायचं. तर इथे बघा आता मी छानपैकी कट करून घेतलं आहे, थोडंसं जाडसर आहे. तुम्हाला अजून बारीक हवं असेल ह्याच्यापेक्षा तर अजून एकदा बारीक छान करून घेऊ शकता. मी अजून 2-3 वेळा फिरवून घेते बघा. आणि इथे आपण प्लॅस्टिकचं बाऊल किंवा भांडं घेतल्यामुळे काय होतं, भांडं ते अजिबात खराब होत नाही. आणि बघा किती छान असा बारीक कांदा चिरून झाला आहे बघा. मी आता डिशमध्ये काढून घेते, अगदी काही मिनिटातच तयार झालेला आहे. तर भांडं जेव्हा ते प्लास्टिकचं खराब होतं तेव्हा आपण ते सगळंच टाकून देतो, तर तसं न करता अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमचे पैसे देखील वाचतील. तर इथे बघा मी हा कांदा छान बारीक चिरून घेतला. याचबरोबर मी आता सिमला मिरचीसुद्धा कट करून घेते. तर माझा आज नॉनव्हेजचा बेत होता, त्यामुळे मला चिकन चिली तयार करायची होती, तर त्यासाठी सिमला मिरची आणि कांदा कट करून हवा होता. योग चांगला जुळून आला आहे म्हटलं दोन्ही कामं होतील, कट करूनही दाखवीन आणि तेवढंच तुम्हाला छान टिप्ससुद्धा मिळेल. तर इथे बघा मी सिमला मिरची हातानेच कट करून घेते, कारण अतिशय ती कोवळी असते आणि हाताने देखील कट करता येते. तर ती देखील मी आहे ना इथे अशीच रफली तोडून यामध्ये घातली आहे आणि ही सुद्धा बारीक करून घेते. तर हे पण खूप छान असं बारीक तयार होतं. आता मी यामध्ये फक्त सिमला मिरची आणि कांदाच कट करून दाखवले, पण यामध्ये तुम्ही आलं लसूण म्हणा किंवा कोणतंही बीन्स म्हणा, तर यामध्ये व्यवस्थित तुम्ही कट करू शकता आणि अगदी मस्त अशी बारीक कट तयार करून तयार होते. तर इथे बघा मी सिमला मिरचीसुद्धा कट करून घेते. थोडंसं मी आता कृतीत दाखवते त्याप्रमाणे थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे जे आपण भाजी किंवा कांदा कट करतो ना, तर तो सगळा एकत्रित छान असा एकसारखाच कटिंग होतो. तर इथे बघा मस्त असं झालेलं आहे बघा, बारीक कसा छान असं सिमला मिरची कट करून झाले बघा. ज्यावेळेला तुम्हाला लसूण अगदी बारीक चॉप करून हवी असते तर अशा पद्धतीने केलात ना तर मस्त अशी चॉपिंग करून मिळेल तुम्हाला. यामुळे काय होतं, आपला वेळसुद्धा वाचतो. आणि बघा इथे मस्त अशी मी सिमला मिरचीसुद्धा कट करून घेतली आहे.
तर बघा अगदी किती बारीक छान अशी कट करून झाली आहे. आवडली की नाही तुम्हाला? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू छान अशा रेसिपीसह आणि मस्त अशा टिप्ससहित. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.